गणपती बाप्पा मोरया. गाईज, आमचा बाप्पा बघा, आमचा असा माहेरचा बाप्पा हा मस्त असा आहे बघा, किती छान क्यूट क्यूट छोटासा बाल गणेश. आता आम्ही चाललोय गाईज, ह्या बाप्पाची आरती झालेली आहे गाईज आता आपल्या बाप्पाची. आता आम्ही चाललोय डोंगरीच्या राजाला आणि उंबरखाडीच्या राजाला. तुम्ही पण आमच्यासोबत चला गाईज, सगळेजण चला गाईज. आम्हाला काय काय देतो खाऊ? बाबू दे खाऊ आम्हाला. हा बघा किती हुशार आहे गाईज मल्हार आमचा, खाऊ देते मला. बाबू दे. त्यांच्या मेकअप बघा गाईज, डोंगरीच्या राजासाठी तयारी बघा यांची. कशा काय या मोठ्या यालाच चालल्यात. आपल्या राजाचं दर्शन घ्यायचं आपल्याला, आपल्या बाप्पाचं. तशा मेकअप करतायत का बापरे, काय बोलायचं. इकडे बघ चकू, बघू ही आमची चकू. गाईज, सायलीची चप्पल हरवलेली आहे, चप्पल हरवलेली, हिची चप्पल भेटत नाही, शोधायला प्लीज कोणतरी. सगळ्यांचा ब्लॉग काढते.
हिनेच लपवलेली.
शाहू जाऊन आली आहे तर काही शाहू बोलते मी नाही येते म्हणून.
ती अथंग दादाची मम्मी.
काय नाही बा, असं डोक्यावर ठेव, सगळं होईल ओपो. गाईज, आम्ही चाललो डोंगरीच्या राजाला. एवढी आमची पब्लिक आहे सगळी. ही पब्लिक नाही आहे, आमची फॅमिली आहे. म्हणजे ही आमच्या सगळ्या बहिणी आहोत आम्ही सगळ्या जणी, अनेक वहिनी आहे त्याच्यामध्ये आणि सगळ्या आम्ही ह्या बहिणी आहोत. हा पण फॅमिली म्हणजे वहिनी बहिणी सगळे सांगते गं.
बहिणी सगळे
हा, सगळे आहोत आम्ही, एकत्रच आहोत. आता आम्ही निघालो आपल्या डोंगरीच्या राजासाठी. हा, त्याच्यानंतर आम्ही उंबरखाडीच्या राजाला जाणार आहोत. गाईज, तुम्ही पण आमच्यासोबत कंटिन्यू राहा. बाय. अच्छा.
तिकडे चालू आहे, तिकडे आरती चालू आहे, इथं नाही.
मा-
हा चल, आपण पटापट जाऊ, चल.
गाईज, आमचा डोंगरी एरिया बघा कसं मस्त गाजलेला आहे गणपतीमध्ये. गाईज बघा किती छान असा.
बिल्डिंग वरचा दाखव.
कुठे बिल्डिंग वर? हा गाईज, तिथे बघा मस्त असं गणपती, डोंगरीचा राजा. गाईज, ते बिल्डिंग वर बघा गाईज.
याला कुठे मुलगी असेल तर ते पण सांगा.
<laughs> गाईज, रोहनसाठी मुलगी पाहिजे आहे. बघा चांगली बघा, पण बघाल तर बघा किती चिकना दिसेल आमचा रोहन. <laughs> ही पण रील स्टार आहे प्राजक्ता माने.
ठाकूर.
ठाकूर माने, म्हणजे ही अगोदर लग्नाच्या अगोदर ठाकूर आहे, नंतर माने आहे गाईज.
ये आलो आलो आलो.
आरती कुठे चालू आहे ग?
प्राजक्ता माझ्या आहे का नाही? हे घे व्हिडिओ.
अरे नाही येणार फोटो.
थांबे, उभी राहा.